शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. चला तर आजच्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेऊया. जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्या. भारतीय किसान संघ विदर्भ प्रांत यांच्या वतीने तहसीलदारांना निवेदन देण्यात आलेले आहे. या निवेदनामध्ये त्यांनी काय सांगितले बघा. या निवेदनाच्या माध्यमातून दुष्काळग्रस्तांना आर्थिक मदत देण्यात यावी, पीक विमा महावितरणाचा गलथान कारभाराची चौकशी करावी, शेतीमालाला महाराष्ट्र कृषी मूल्य आयोगाच्या अनुसार हमीभाव देण्यात यावा, तसेच वन्य प्राण्यांच्या हल्ल्यामध्ये जखमी झालेल्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी, सिंचनाचे स्रोत वाढवावे, शेतकऱ्याला आवश्यक असणाऱ्या शेती अवजारांवरील GST रद्द करावा, शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देण्यात यावी, तसेच नमो शेतकरी निधीमध्ये 20,000 रुपयांची वाढ करावी, ई पीक नोंदणीची समस्या मार्गी लावावी, सेंद्रिय शेती करण्यासाठी शासनाने वैयक्तिक स्तरावर अनुदान द्यावे, आंबे तलावाचे काम त्वरित सुरू करण्यात यावे, अशा प्रकारच्या मागण्या या निवेदनाद्वारे करण्यात आलेल्या आहे. महायुती सरकारने शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करू अशा प्रकारचे आश्वासन दिलेले होते. मात्र हे आश्वासन आता हवेतच विरताना दिसून येत आहे. सरकारला वेळीच जाग यावी याकरता प्रत्येक शेतकऱ्याने आपल्या व्हिडिओच्या खाली कमेंट करा की सरसकट कर्जमाफी झालीच पाहिजे. तसेच PM किसान योजनेचा 19वा हप्ता खात्यामध्ये लवकरात लवकर जमा करा अशा प्रकारची सुद्धा कमेंट करा. आणि चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर अशा महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या. सोयाबीन विकले 3,800 रुपयांमध्ये, तुरीचे दर 7,000च्या खाली. जिल्ह्यातील शेतकऱ्यांची व्यथा, सांगा साहेब शेती परवडणार तरी कशी? RCMSची ऑनलाईन प्रणाली ठप्प, रेशन कार्ड मिळेना, office log in, public log in बंद, नागरिकांना मनस्ताप. कुटुंबामधील एकालाच आता PM किसान योजनेचा लाभ मिळणार आहे. लाभार्थ्यांची संख्या होणार कमी, केंद्र सरकारचा मोठा निर्णय. सविस्तर माहिती याबाबतची समजून घ्या. PM किसान योजनेकरता केंद्र सरकारने नवीन नियमावली लागू केलेली आहे. या अंतर्गत एकाच कुटुंबामधील पती, पत्नी, मुलगा, मुलगी लाभ घेत असल्यास त्यातील एकालाच यापुढे या योजनेचा लाभ घेता येणार आहे. त्यासाठी आता या योजनेकरता अर्ज करताना पती, पत्नी आणि मुले याचे आधार कार्ड जोडणे आता अनिवार्य करण्यात आलेले आहे. जिल्ह्यामध्ये ढग दाटले आणि पारा घसरला. मकर संक्रांतीपासून दिवस मोठा व रात्र लहान होत असून उन्हाची रखरख वाढू लागलेली आहे. मात्र गोंदिया जिल्ह्यामध्ये सोमवारी ढग दाटून आले व त्यामध्ये पावसाच्या सरी सुद्धा बरसल्या. पारा घसरलेला असून थंडीचा जोर सुद्धा वाढलेला आहे. धान खरेदीच्या नोंदणीला मुदतवाढ नाही, 75,000 शेतकरी राहणार बोनसपासून वंचित. शासकीय धान खरेदी. कांदा रडवणार, दर घसरल्याने चिंता, उत्पादकांना प्रोत्साहन निधी प्राप्त करून द्यावा. शक्तीपीठ महामार्गाला जिल्ह्यामधून विरोधच, रस्ता करणार असल्यास भरीव आर्थिक मदत देण्याची मागणी, प्रसंगी जनांदोलन उभे करण्याचा इशारा, सत्ताधाऱ्यांबरोबरच विरोधकांचेही मौन. काही शेतकऱ्यांना हवा, अनेकांना नको. शक्तीपीठ महामार्गामुळे नगदी पिकांची हानी, एकरी 2 कोटींच्या भरपाईची अपेक्षा.
शिरोडच्या शेतकऱ्यांची आर्थिक कोंडी, महापुराचा घाव आणि ऊस उचलणीचा विलंब, शेतकरी आर्थिक अरिष्टामध्ये. जयसिंगपूर परिसरामध्ये शेतकऱ्याने उभ्या पिकामध्ये फिरवला रोटावेटर, शाळूवर करपा तसेच तांबेरा रोग पडल्याने मोठे नुकसान. दुर्गम भागातील रुग्णांसाठी टेलिमेडिसिन सेवा ठरते संजीवनी, 5 वर्षामध्ये 1,00,013 रुग्णांनी घेतला लाभ. परळीमध्ये बंद ST बसेसवर दगडफेक, वाल्मिक कराडच्या आईसह समर्थकांचा पोलीस ठाण्यासमोर ठिय्या, बंदोबस्तामध्ये वाढ. वाल्मिकला अखेर मोका, सरपंच हत्या प्रकरणामध्ये पुरावे, SIT ताबा घेणार, 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आलेली आहे. वाल्मिक आज पुन्हा न्यायालयासमोर हजर होणार असून परळीमध्ये वाल्मिकचे समर्थक आक्रमक झालेले आहे. तसेच मोका अंतर्गत कारवाई होताच वाल्मिकची तब्येत सुद्धा बिघडली आहे. लासलगावमध्ये कांदा गडगडला, 7 दिवसामध्ये 500 रुपयांची घसरण, राज्यातील कांदा उत्पादक शेतकरी घायकुतीला, निर्यात शुल्क वाढीमुळे निर्यात ठप्प झालेली आहे. भुईमुंग शेंगांची हमीभावाने 5.4 लाख टन खरेदी, केंद्र सरकारकडून प्रति क्विंटल 6,783 रुपये दर, खुल्या बाजारामध्ये दर हमीभावापेक्षा कमी. राष्ट्रीय हळद बोर्डाची स्थापना, केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांच्या हस्ते निजामाबाद येथे उद्घाटन. नायलॉन मांजाबाबत कायदा न केल्याने हायकोर्ट संतप्त, 16 जानेवारीला पुन्हा सुनावणी, 14 राज्यांनी लागू केला. तुरीचा उतारा घटला, सारकिन्नी परिसरातील सोंगणी काढणीला सुरुवात, शेतकऱ्यांवर आर्थिक संकट. ढगाळ हवामानामुळे रब्बीच्या पिकांवर रोगांचा प्रादुर्भाव, कारण गेल्या काही दिवसांपासून ढगाळ हवामान असल्याने याचा फटका हरभरा व गहू पिकाला बसण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या हवामानामुळे हरभरा पिकावर मर रोगाचा प्रादुर्भाव दिसू लागल्याने यामुळे आता शेतकरी चिंतेमध्ये सापडलेले आहे. वीज थकबाकी भरा अन्यथा जेलची हवा, अभय योजनेला मुदतवाढ, 31 मार्चपर्यंत ग्राहकांना घेता येणार लाभ, 63.13 कोटींचे वीज बिल थकीत. भाव पडले, तूर विकायची का ठेवायची? देऊळगाव राजा बाजार समितीमध्ये 6,000 ते 6,700 रुपये प्रति क्विंटलचा भाव मिळत आहे. वाशिम जिल्ह्याला मदत कधी? अतिवृष्टीग्रस्त 65,504 शेतकऱ्यांचा प्रश्न. 31 ऑगस्ट ते 4 सप्टेंबर आणि 21 ते 23 सप्टेंबर दरम्यान अतिवृष्टीने नुकसान झालेले होते. ऑगस्ट ते सप्टेंबरमधील पीक नुकसानीपोटी हवे 73.88 कोटी रुपये. चांदी 91 हजारांवर तसेच सोनेही वधारले. 2 महिन्यामध्ये चांदीत 7 हजारांनी घट. राजगाव परिसरामध्ये बारदाना संपला, सोयाबीनची खरेदीही थांबली. कांद्याचा वांदा, हवामानामुळे वाढली चिंता, करपा रोगाची शक्यता वाढलेली असून काही ठिकाणी पीक पिवळे पडू लागलेले आहे. गत डिसेंबर महिन्यामध्ये झालेल्या अवकाळीमुळे गहू, हरभरा व कांदा पिकावर परिणाम झालेला होता. बांधकाम कामगारांनो, तुम्ही नोंदणी करा आणि सर्व योजनांचे लाभ मिळवा. जिल्हा सरकारी कामगार कार्यालयातर्फे राबविण्यात येतात कल्याणकारी योजना. शेतकऱ्यांनो, आता मिळवा 4 लाखाचे अनुदान, कारण शेतकऱ्यांनी रेशीम शेतीकडे वळावे याकरता महारेशीम अभियान राबवण्यास सुरुवात करण्यात आलेली आहे. या अभियानाच्या माध्यमातून शेतकरी लाभार्थ्यांना एकरी 3 वर्षामध्ये या योजनेअंतर्गत 4,18,000 रुपयांचे अनुदान देण्यात येणार आहे. सिंचनाने 2000 हेक्टरवर झाली नवीन ऊस लागवड, रब्बी हंगामासह फळ लागवड ही जोरात. सिद्धेश्वर इसापूर धरणातील पाण्याचा फायदा.
स्वाधार शिष्यवृत्ती योजनेची व्याप्ती वाढली. वार्षिक 38,000 रुपये मिळणार. नगरपंचायत हद्दीतही मिळणार लाभ. वसतिगृहामध्ये प्रवेश मिळाला नसेल तर आजच करा अर्ज. कृषी विभागातील प्रशासकीय राज संपेना. शेतकरी बांधव विविध योजनांपासून वंचित. शेतकरी मित्रांनो, तुम्ही KYC केली का? कारण कळंब परिसरामध्ये अतिवृष्टीमुळे पिकांचे झाले होते अतोनात नुकसान. गत खरीपातील पावसाळाबाधित क्षेत्राला मदत जाहीर. शासनाने सदर मदत थेट डीबीटीद्वारे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्याच्या सूचना दिलेल्या होत्या. याकरता शेतकऱ्यांच्या तलाठी सज्ज स्तरावरून प्राप्त झालेल्या याद्यानुसार VKC number अदा करण्यात आलेला होता. अशा VKC प्राप्त शेतकऱ्यांना KYC करणे बंधनकारक आहे. 65,000 पैकी आजवर 37,000 शेतकऱ्यांनी आपली KYC पूर्ण केलेली आहे. याची शेतकरी स्तरावर गती कमी असल्याचे दिसून येत आहे. यामुळे तात्काळ KYC करणे गरजेचे आहे. कुटुंब कल्याणमध्ये महिला आघाडीवर, पुरुषांमध्ये उदासीनता. 1,500 रुपयांचे मिळते अनुदान. पोर्टलच बंद, सोयाबीनची खरेदी होणार तरी कशी? मुदतवाढ मिळाल्याने शेतकऱ्यांना मेसेज देण्यासाठी अडचण. नोंदणीतील होणार खरेदी. RTE प्रवेश 2 आठवडे चालणार नोंदणी. 14 ते 27 जानेवारीपर्यंत डेडलाईन. 226 शाळांची नोंद, ऑनलाईन करावी लागणार नोंदणी. काय साहेब, मातीची परीक्षा यंदा, मात्र निकाल पुढच्या वर्षी. अहवाल असतात प्रलंबित. जमिनीचा पोत सुधार गरजेचा. परीक्षणाबाबत शेतकरी उदासीन. राज्य शासनाची मातोश्री ग्रामसमृद्धी शेत पाणंद रस्ते विकास योजना कागदपत्रीच. कापूस उत्पादक शेतकऱ्यांचे हाल यंदाही संपता संपेना. 2 वेचणीचा करावा लागला एकच वेचा. मजुराअभावी कापूस वेचणीवर संक्रांत. परिसरामध्ये घरकुल दिले, मात्र बांधकामाला रेती देणार कोण? उघड्यावर राहण्याची वेळ. आर्थिक कोंडी, लिंक फेलमुळे व्यवहार ठप्प. गेल्या पावली ग्राहक बँकेमधून येतात परत. यंदा गावरान कैऱ्याची चव वाढणार. पोषक हवामानामुळे आम्रमोहराचे प्रमाण वाढले. उत्पादनही वाढण्याची आशा. महागाईमुळे शेती व्यवसाय मोडकळीस. शेतकऱ्यांचे गणित बिघडले. खताचे भाव वाढल्याचे सरकारकडून संकेत. पवनार जिल्ह्यामध्ये सर्वेक्षण आटोपले, भरपाईची प्रतीक्षा. सर्वेक्षणातही केली मोठी दिरंगाई. पवनार जिल्ह्यामध्ये सप्टेंबर महिन्यात 18 ते 20 तारखेला झालेल्या अतिवृष्टीने खरीप पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले होते. यामध्ये कपाशी, सोयाबीन व तूर पिकांना मोठ्या प्रमाणामध्ये फटका बसलेला होता. पिकांच्या नुकसानाबाबत अनेक शेतकऱ्यांनी तक्रार संबंधित अधिकाऱ्यांकडे सुद्धा केलेल्या होत्या. त्या तक्रारींची दखल घेत पिकांचे सर्वेक्षण आटपून 2 महिन्यांचा कालावधी लोटलेला आहे. मात्र शेतकऱ्यांना अजून सुद्धा नुकसान भरपाई मिळालेली नाही. कडाक्याच्या थंडीमध्ये सिंचनासाठी जागल. वीज वितरण कंपनी उठली शेतकऱ्यांच्या जीवावर. खत टंचाई आणि लिंकिंगने संतापाचा सूर. शेतकऱ्यांसह दुकानदारही त्रासले. नाहक भुर्दंड. आवक घटली, जिनिंग कामगारांवर संकट. धरणगावामध्ये 2 शिफ्टमुळे रोजगार मिळत नसल्याने कामगार वर्ग हवालदिल. स्वाधार योजनेला विविध अडथळे. वसतिगृहासाठी अर्ज करता येत नाही. त्रुटीची पूर्तता करून सुद्धा विद्यार्थी लाभापासून वंचितच. शेती जलतारा, अर्ज भरा आणि 4800 रुपये मिळवा. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत जलतारा उपक्रम. भूजल पातळीमध्ये वाढ व्हावी याकरता ग्रामीण भागामध्ये योजनेबाबत जनजागृती होणे आवश्यक आहे.
किसान हॅक, अनेक शेतकऱ्यांची ॲप्लिकेशनद्वारे फसवणूक. पीएम किसान योजनेची बनावट लिंक तयार करून अनेक शेतकऱ्यांना पाठवून केली जाते फसवणूक. लोकांचं घराचं स्वप्न पूर्ण, आम्ही मात्र भाडोती घरामध्येच. शिक्षणाच्या पाटीऐवजी हाती आली बांधकामावरील वाळू आणि सिमेंटची पाटी. गहू, हरभरा, कांदा क्षेत्रामध्ये वाढ तर ज्वारीचा पेरा घटला. ऊसतोडीसाठी स्पर्धा. शेवगाव तालुक्यामध्ये पेरणी शेवटच्या टप्प्यामध्ये. अकोलेमध्ये भाव नसल्यामुळे कोथिंबीर शेतातच पडून शेतकऱ्याची व्यथा. जुडीला मिळतोय 3 रुपये भाव, कवडीमोल किमतीने विक्रीची वेळ. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.